ठाणे महापालिकेने छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास केला पुष्पहार अर्पण. ज्येष्ठ शुद्ध त्रयोदशी शके एकोणीसशे सेहेचाळीस, गुरुवार वीस जून रोजी तीनशे एकावन्नव्या श्री शिवराज्याभिषेक दिनाच्या निमित्ताने ठाणे महापालिकेतर्फे मासुंदा तलाव येथील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वारूढ पुतळ्यास पुष्पहार अर्पण करण्यात आला. त्यावेळी राज्याभिषेक समारोह संस्था, ठाणे यांच्या वतीने कलाकारांनी पोवाडे सादर केले. तर ठाणे महापालिकेच्या अग्निशमन दलाच्या बँड पथकाने महाराष्ट्र गीताची सलामी दिली. याप्रसंगी ठाणे महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त संदीप माळवी, अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे, उपायुक्त मुख्यालय जी. जी. गोदेपुरे, उपायुक्त परिमंडळ दोन शंकर पाटोळे, नौपाडा प्रभाग समितीचे सहाय्यक आयुक्त सोपान भाईक, आपत्ती व्यवस्थापन अधिकारी यासिन तडवी, माजी ज्येष्ठ नगरसेवक संजय वाघुले, राज्याभिषेक समारोह संस्थेचे शंतनू खेडेकर आदी उपस्थित होते. त्यानंतर कळवा नाका येथील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. त्यावेळी उपायुक्त परिमंडळ दोन शंकर पाटोळे, नौपाडा प्रभाग समितीचे सहाय्यक आयुक्त सोपान भाईक, आपत्ती व्यवस्थापन अधिकारी यासिन तडवी, माहिती व जनसंपर्क अधिकारी रवींद्र मांजरेकर उपस्थित होते.